Sindhudurg त Mahayuti त सर्व अलबेल वाटत असलं तरी नितेश राणेंच्या स्वबळावर लढण्याच्या घोषणेमुळे Mahayuti तही मिठाचा खडा पडल्याचं पाहायला मिळतंय. मात्र मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंसह उपमुख्यमंत्री Eknath Shinde, Ravindra Chavan आणि नारायण राणेंची युती व्हावी अशीच भूमिका आहे. Mumbai त याबाबत बैठक होईल आणि अंतिम निर्णय होईल असं खासदार नारायण राणेंनी म्हटलंय. तर निवडणुकीत एकटं लढण्याची ताकद नाही म्हणून एकत्र येत असल्याचा टोला ठाकरेंच्या Shiv Sena च्या Vaibhav Naik यांनी लगावलाय.
Sindhudurg Ratnagiri मध्ये आम्ही युती करायचं जवळपास ठरलेलं आहे, पण मला वाटतं ही युती व्हावी. ऐंशी टक्केपेक्षा जास्त जागा या युतीने घ्याव्या आणि घेतील युती झाली तर, असा माझा विश्वास वाटतो.
येणाऱ्या निवडणुकीमध्ये त्यांची ताकद ही एकटे लढण्याची नाही आहे, त्यामुळे ते एकत्र येण्यासाठी प्रयत्न करत असतील. खरं तर तुम्ही आज या विभागाचे खासदार आहात, तुम्हाला न विचारता जर विशाल परब, राजन तेली यांना वेगळ्या पक्षात घेतलं तर तुम्ही तुमच्या म्हणण्याला किंवा तुमच्या शब्दाला आता राज्याच्या राजकारणामध्ये किंमत राहिली नाही.